र- राजनी आणि नांद्रा हवेलीच्या मधोमध रोडमध्ये उभा आहे. राजनीवरून येणारा हा रोड आहे, नांद्रा हवेलीला हा जाणारा आहे. हे पण झाड ठेकेदाराने असंच रोड रस्त्याच्या मधोमध ठेवलेलं आहे. आपण पाहत आहोत सर्व आजूबाजूचे मोठमोठे झाडे, मोठमोठे निंबाचे झाडे बंधाऱ्यावरचे सर्व तोडून टाकलेले आहे. इकडे झाडं दिसत नाही, ती गाडी येते तिथपर्यंत पण पूर्ण तोड झालेली आहे झाडाची, इथे पण पूर्ण तोड झालेली आहे. आणि मग हेच झाड असं काय लाभाचं झाड आहे की हे मधोमध अद्याप पावेतो उभं आहे. बरेचसे रोड रस्त्याचे झाडे, लाकडे या ठेकेदाराने तोडून टाकली आणि हे झाडे असेच उभं आहे. असे झाडं पाहत आहोत आपण. हे रोड रस्त्याने पूर्ण झाडे तोडून टाकलेली आहे आणि असं मधोमध आपल्या हे झाड उभं ठेवलेलं आहे. काय लाभ आहे याचा? याला पण अपघाताला निमंत्रण देण्याकरताच ठेवलेलं आहे का? याच्यातून काय साध्य करायचं आहे ठेकेदाराला? मगरुरी आहे या ठेकेदाराच्या अंगी, कुणाचा हात आहे याच्या डोक्यावर, काहीच समजत नाही. असे याने मागे पण आपण एक झाड दाखवलं तुम्हाला नांद्रा हवेलीच्या आणि चिंचोलीच्या मध्ये, हे आहे राजनीच्या आणि नांद्रा हवेलीच्या मध्ये आपण पाहत आहोत. रोड रस्त्यावर एक पण झाड नाही ठेवलं ठेकेदाराने. पूर्ण बंधाऱ्यातले मोठमोठे निंबाचे झाडे, नामांकित झाडे तोडून टाकली, ते विकून टाकली कुठल्या आरा मशीनवाल्याला, कुठल्या लाकडाच्या ठेकेदाराला. आणि हे नामांकित झाड आहे का नुसतं लोकांना चुत्या बनवण्याकरता, दर दूरदर्शन करता, लोकांना दर्शन देण्याकरता ठेवलेलं आहे? काही समजत नाही आहे ठेकेदाराचं काय आहे ते. गाडीच्या रस्त्यावर ठेवलेलं आहे आणि असा हा निंबाचं झाड आहे रस्त्यामध्ये ॲक्सिडेंट होण्याचा संभव आहे. गाड्या येत राहतात, हे होत राहतं. असा हा ठेकेदार आहे, पाहत आहोत आपण. ही रोड रस्त्याची करामत, रोड रस्त्याच्या किती ठिकेतून गाडी जात आहे याचा असा रस्ता ठेवलेला आहे. बोदवडवरून बोदवडला फत्तेपूरून येणाऱ्या रस्त्यावर व फत्तेपूरून बोदवडला जाणाऱ्या रस्त्यावर हे रोडच्या मधोमध झाड उभं आहे निंबाचं. रात्री बेरात्री जर कुणाच्या गाडीला लाईट कमी असेल, त्याला दिसत नसेल तर ॲक्सिडेंट होण्याचा सुद्धा संभव आहे. असं मगरूरबाज या ठेकेदार. फरदापूरून हा रोड ब्रह्मपूरला जात आहे, इंदोर हैदराबाद हायवे या असं हे काम होतं आहे या रोडचं. पाहत आहोत आपण की सर्व इकडनं गिट्टी टाकलेली आहे. गिट्टीवरून मोटरसायकल जात नाही, फोर व्हीलर जात नाही. अगर गेली तर पंक्चर होण्याचा संभव आहे. त्यामुळे सर्व लोक वापर याच रोड रस्त्याचा करतात. आणि हे रोड रस्त्यामधलं अधोमध्ये झाड पडलेलं आहे. या ठेकेदाराने बरेचसे झाडं विकून खाल्ले, विकून टाकले, कुणाला दिले. रोज तोड चालू आहे याची फत्तेपूर बोदवड रोडनं. मग हे ॲक्सिडेंट अपघात होणारं निंबाचं झाड हा ठेकेदार का तोडत नाही? क- काय लाभ आहे त्याला या झाडापासून? कोणाच्या मृत्यूचं याला हे करायचं आहे का? कोणाचा मृत्यू झाल्यानंतर हा तोडेल का? असं हे निंबाचं झाड मधोमध रस्त्याच्या पिं चिंचोली आणि नांद्रा हवेलीच्या रस्त्यामध्ये मधोमध उभं आहे. यदा कदाचित ॲक्सिडेंट.